नमस्कार. चॅम्पियन ट्रॉफी तब्बल 9 वर्षानंतर आणि यजमान देश पाकिस्तान, पण त्या भिकारचोट पाकिस्तानमध्ये मॅच असल्यामुळं आपला भारत म्हणला आम्हाला तुमच्या इथे खेळायचं नाही, म्हणून मॅच पार पडला दुबईमधल्या इंटरनॅशनल स्टेडियमवर. 8 संघ सहभागी होते. मॅचला सुरुवात झाली होती जगात भारी 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त. 1998ला चॅम्पियन ट्रॉफीची सुरुवात आहे आणि आत्ता या अगोदर आपला भारत 2 वेळा हा चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेला आहे, 2002 आणि 2013ला. पूर्व महत्त्वाची गोष्ट काय आहे, ICC international cricket council, ज्याला आपण म्हणतो आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, यानं बंदी घातली होती कशावर, तर 2013ला या कशावर, तर चॅम्पियन ट्रॉफीवर. पुन्हा त्यांनी ती बंदी उठवली आणि 2029ला ही चॅम्पियन ट्रॉफी आपल्या भारतामध्ये पार पडणार आहे. आपला भारत त्याचा यजमान देश असणार आहे. पण सांगायचं तात्पर्य, भारत पाकिस्तान मॅच म्हणलं की जुनू भावकी भावकी धुऱ्यावर चालू असणारी भांडणं अशी तुमची आमची कल्पना असते, पण विषय तो नाही. आणि पोरानं कधीच बापाला शिकवायचं नसते आणि जो भी निर्माण हो सकता है उसका कार्यक्रम डिलीट हो सकता है. म्हणून पाकिस्ताननं क्रिकेटच नाही कुठल्याच गोष्टीत आपल्या नादी लागायचं नाही. का तर महत्त्वाची गोष्ट, त्या पाकिस्तानची जेवढी लोकसंख्या आहे का तेवढे आमच्या इथं पोलीस भरतीची तयारी करणारे पोर आहेत. जेवढी पाकिस्तानची लोकसंख्या आहे तेवढे आमच्या इथं टगे कैदी आहेत, जेलमध्ये अटक आहेत. यायला जर म्हणलं तुम्हारी शिक्षा माफ तर सुबह होते ही पाकिस्तान साफ. म्हणून आपला नाद कोणी करू नाही. तर त्या दुबईमध्ये पार पडलेल्या मॅचमध्ये महत्त्वपूर्ण कुंभमेळा 144 वर्षानंतर पार पडलेला प्रयागराज कुंभमेळा, लाखो करोडो लोकांची गर्दी त्या ठिकाणी है ना, गंगा स्नान, मोठमोठे नेते, अनेक कन्सेप्ट आपण पाहिल्या काल परवा की त्या ठिकाणी महिला आंघोळ केल्या आणि आंघोळ केलेल्या महिलांचे देखील फोटो विकण्याचा विश्वविक्रम काही लोकांनी केला. तर हे होत असताना त्या कुंभमेळ्यामध्ये अनेक काट्यावर झोपलेला बाबा असेल, पण त्या कुंभमेळ्यामध्ये भक्ती होता, त्या कुंभमेळ्यामध्ये आस्था होती, त्या कुंभमेळ्यामध्ये एक विचारांची परंपरा होती, हिंदू धर्म संस्कृतीची एक ज्वलंत अशी <clears throat> विचारसरणी त्या ठिकाणी दाखवण्याचं काम ते बाबा असतील, वैराग्य असतील, ज्यानं तप धारणा केली होती ते लोक तिथे येत होते. मात्र मीडिया आणि बाकीचे हे यूट्यूबवर आगाव चाळे करणारे आणि जास्त फॉलोअर वाढण्यासाठी एक आगळी वेगळी थंबनेल वापरणाऱ्या तमाम टग्यांनी काय केलं, तिथं दाखवली कोण, मोनालिसा. काय म्हणले, तिचे डोळे लय सुंदर आहेत. हा, तर सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना पडता है, जैसी दृष्टी वैसी सृष्टी, मुख्य गोष्ट. हा, त्यानंतर तुम्ही दाखवलं काय, IIT बाबा. आता हे मी कधी बोललो तर हे हो हो हो, याच्यात पहिले 2 झापडा पाहिजे. पहिले मायबापाच्या विरोधात बोलू लागलं, नंतर आपल्या इथं मग प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तुम्ही मनामध्ये कदर भावना ठेवा पण कोणाची करू नका. त्याच्यानंतर हे बाबा काय म्हणला होता की विराट कोहलीला माझं चॅलेंज आहे, तुम्ही जिंकून दाखवा. तर विराट कोहली भाऊ ते जब शेर एक पाव पीछे आता है नई दहाड़ लेने के लिए, ना की डर के. ते काम विराट कोहली. आणि क्रिकेट मी कधी पाहिलं नाही, पण क्रिकेटमुळे हा कार्यक्रम झालेला आहे. IPLचा व्हिडिओ गाजलेला आहे. आणि मला क्रिकेट क्षेत्रात महत्त्वाची गोष्ट MS Dhoni, त्या माणसाचा शांत स्वभाव, त्या माणसाची कप्तानशी. त्यानंतर रोहित शर्मा हे ना, बहुतेक मुंबई इंडियन्सचे ते कप्तान आहेत होते ना IPLमध्ये, त्यांची ती खेळण्याची स्टाईल. आणि त्यानंतर आपल्याला या माणसाचं फिटनेस आणि या माणसाचा ॲक्टिव्हनेस. मी म्हणतो पोलीस भरती तयारी करणारा पोरगं, त्याला अभ्यास नसू द्या, फक्त ते ॲक्टिव्ह पाहिजे, त्याला मी लावतो. डिम मरेलवाणी नाही, पाये फाकत चालायला हे ना, तसं पोरगं पोलीसमध्ये कसं लागेल रे, है ना. त्याच्या पायामध्ये 150चा गॅप आहे, मधातून ST गेली त्याला पता लागणं, तसं पोरगं पोलीसमध्ये लागेल कसं. आणि म्हणून महत्त्वाची गोष्ट, ॲक्टिव्ह माणूस कुठेही काही करून दाखवू शकतो. शेवटी विराट बाबानं बाबाचा कार्यक्रम केला. IIT बाबा गांजा फुकून तुम्ही असं काही बोलायचं नाही, भारताबद्दल अस्मिता ठेवायची, प्रेम ठेवायची. तुम्ही डायलॉग आणला होता, तुम्हाला आधीच सांगतोय उद्या होणाऱ्या सामन्यात पाकिस्तान विरुद्ध भारत जिंकणार नाही. अरे भविष्य पाहणाराला भविष्य कळालं असतं तर त्यानं पहिलेच सांगितलं असतं कोरोना येणार आहे, घराच्या बाहेर निघू नका. त्यानं पहिलेच सांगितलं असतं पाकिस्तान दलिंदरे, गुपचूप आपल्या याच्यात घुसतील, आपल्या जवानांना मारतील, काळजी घ्या. कळलं का तुला? तुझं भविष्य कळत नाही. जगावर विजय मिळवणारा अलेक्झांडरनं ज्या सिकंदरचं भविष्य त्याच्या मित्राचं पाहू लागला, तेव्हा ते भविष्यवाला म्हणला होता तू असं तसं होईल. त्यानं विचारलं माझ्या मित्राचं भविष्य सांगा, तेव्हा त्यानं सांगितलं होतं तू या बोटाची ही रेष इथून इथं गेली तर तू जगावर राज्य करशील. त्यानं चाकू घेतला आणि परकन ती फाडत रेष तिथपर्यंत नेली आणि बोल म्हणला, तर त्या सिकंदरनं जगावर राज्य केलं होतं. याचा अर्थ काय आहे? युद्ध पहिले मन में जीता जाता है, बाद में रणांगण में. म्हणून कुठला भविष्यवाला आपल्या भविष्याचा वेध ठरू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, जर माझ्या हाताच्या रेषा माझे भविष्य ठरवत असेल तर मला दिलेला मेंदू हा काय कामाचा. आणि म्हणून स्वतःच्या स्वकर्तृत्वावर, कर्मावर विश्वास ठेवा, कर्म ही भगवान है. असे टगे बिगे साधू संधी है ना. कारण का <clears throat> संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, नामदेव महाराज असतील, या वारकरी संप्रदायाने देखील लक्षात घ्या अंधश्रद्धेला थारा दिला नाही. कळलं का? अंधश्रद्धेला थारा दिला नाही. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा. तो साधूही आपल्याला ओळखता यावा, संतही आपल्याला ओळखता यावा. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जे आपुले, तोच देव ओळखावा, देव तेथेची जाणावा. तेही आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून बाबा तुमचा कार्यक्रम झालाय, मला तुमचं हसणं बिसणं एवढा राग यायचा मला, पण वाटलं मी बोललो आता हे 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 मैं बोल दो ना हे दो ना. हा, त्यामुळं तुम्ही काय माहिती आहे का त्यांचं समर्थन करू लागला, समर्थन करा. पण भारत पाकिस्तान म्हणल्यावर धुऱ्याची भांडणं वाटतात आपल्याला, तर त्या धुऱ्याच्या भांडणामध्ये शेवटी आपला विजय झालाय, भारत हा जिंकलेला आहे. विराट कोहलीनं विशेष म्हणजे सेंचुरी केली आहे, नंबर 1. हा काय केलंय? सेंचुरी केली आहे. आणि म्हणून IIT बाबाचा फुसका बार निघाला. भविष्याचा वेध घेणाऱ्या कोणीही गप्पा करू नाहीत.
जे चाललंय ते बरोबर चालू द्या, है ना. किंवा प्रकाश झोतात येण्यासाठी, व्हायरल येण्यासाठी काही बोलणं काळाची गरज नाही आहे, तेवढी गोष्ट लक्षात ठेवावी. IIT बाबा, मोनालिसा, त्यानंतर पुन्हा 2-3 एक बाबा आले होते, काट्यावाले बाबा, आणि पुन्हा कोण होतं बाबा, असे 4-5 एक हात वरती ठेवणारा बाबा, हां, असे अनेक बाबा. कुंभमेळ्यामध्ये तुम्ही भक्ती दाखवणं काम होतं, कुंभमेळ्यामधली परंपरा दाखवणं काम होतं. कुंभमेळ्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणची जी काही आतापर्यंत ज्या काही वास्तू शिल्प लेण्या असतील त्या दाखवणं काम होतं, त्या ठिकाणची आगळीवेगळी परंपरा असेल, धार्मिक संस्कृती असेल ते दाखवणं सोडून ज्या त्या यूट्यूबरवाल्यांनी, ज्या त्या मीडियावाल्यांनी एकच काम केलं, तिचे डोळे सुंदर आहेत, आता तिला पिक्चरची ऑफर मिळणार, तिला सलमान खान भेटणार, सलमान खानने दिया ऑफर मोनालिसा को. अरे बंद करा रे, थंबनेल टाकून तुम्ही लोकांत कोमात घालता म्हणजे काय, डोळ्याला खुशी, ते बंद करा जरासे धंदे. ते धंदे बंद केले ना जरासं भारत कुठतरी चांगला होईल. नाही तर आजकाल पाहिलं है ना, यानं याला दिली धमकी, आता होणार काय, ह्या थंबनेलमुळं लोक कोमात चाललेत. म्हणून काही गोष्टी जिथं आपलं जिथपर्यंत सुचतंय तिथपर्यंत आपण म्हणतो ना, शेळी होऊन उटाचा मुका घेऊ नये, तर ते बाबानं करायचं काम केलं. बाबाचा फुसका बार निघाला. बाबाला विनंती आहे, आता फक्त हसत राहा आणि आगाव पुढची भविष्यवाणी करू नका. तुम्हाला तुमचं भविष्य माहीत नसताना तुम्ही आमच्या भविष्याचा वेध घेऊ नका, एवढी तुम्हाला विनंती. शेवटी भारताने पाकिस्तानवर दणदणीत जो काही विजय मिळवला आहे त्या भारतीय टीमचं मनापासून कौतुक. येणारी 2029ला पुन्हा आपण चॅम्पियन ट्रॉफीमध्ये पाकिस्तानसोबत भेटणार आहोत, पुन्हा आपलाच विजय होईल यात काही शंका नाही. शेवटी हम सब भारतीय है, we proud of you India team. कळलं का? आपल्या सर्वांना भारतीय टीमबद्दल अभिमान आहे, त्यातल्या त्यात विराट कोहली भाऊचं हार्दिक अभिनंदन. भाऊनं पुन्हा सेंचुरी केली. तुम लढो, हम तुम्हारे साथ है. जय हिंद, जय भारत.